गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात अशाच ताज्या
पर जिल्ह्यातील अट्टल मोटारसायकल चोरट्यास अटक, बारा मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघड. स्थानिक गुन्हे शाखा कोल्हापूर यांच्याकडील पथक तयार करून सदर खात्रीशीर गोपनीय माहिती मिळाली. माहिती अशी की, पोलीस अभिलेखावरील सांगली जिल्ह्यातील आरोपी दीपक वाघमारे हा चोरीची स्प्लेंडर मोटरसायकल घेऊन दिनांक तेरा बारा दोन हजार चोवीस रोजी तालुका हातकणंगलेच्या हद्दीत रामनगर येथे येणार असल्याची माहिती मिळाली. या मिळालेल्या माहितीच्या आधारे तपास पथकाने दिनांक तेरा बारा दोन हजार चोवीस रोजी सापळा लावून आरोपी दि दीपक पांडुरंग वाघमारे वय एकतीस, राहणार चिकुर्डे, तालुका वाळवा, जिल्हा सांगली, सध्या राहणार इस्लामपूर यास नंबर प्लेट नसलेल्या काळ्या रंगाच्या स्प्लेंडर मोटरसायकलसह ताब्यात घेऊन त्याच्याकडे अधिक चौकशी केली व त्याच्याकडे असलेले मोटरसायकल ही चोरीची असून कोल्हापूर लक्ष्मीपुरी पोलीस ठाणे येथे गुन्हा चारशे पंचावन्न ऑब्लिक वीस चोवीस कलम तीनशे तीन दोन प्रमाणे गुन्हा दाखल असल्याची माहिती मिळाली. या गुन्ह्याच्या तपासासाठी आरोपी याला ताब्यात घेतले असता आरोपी हा पोलीस अभिलेखावरील सराईत गुन्हेगार असल्याने त्याच्याकडे कौशल्यपूर्ण अधिक माहिती घेतली असता त्याने कोल्हापूर, सांगली व सातारा जिल्ह्यातून एकूण बारा मोटरसायकल चोरीचे गुन्हे केले असल्याची माहिती सांगितली व आरोपीकडून चोरीच्या गुन्ह्यातील एकूण सात लाख पाच हजार रुपये किमतीच्या बारा मोटरसायकली हस्तगत केल्या असून या आरोपीकडून उघडकीस आले आहे. आरोपी दीपक पांडुरंग वाघमारे यांच्या विरुद्ध यापूर्वी कोल्हापूर, सांगली व सातारा जिल्ह्यात एकूण बावीस मोटरसायकलचे गुन्हे दाखल झाले आहेत. ही कारवाई एलसीबीचे पोलीस निरीक्षक रवींद्र कमळकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे तसेच पोलीस अंमलदार सुरेश पाटील, रोहित मर्दाने, रामचंद्र कोळी, विनोद कांबळे, रुपेश माने, संजय पडवळ, युवराज पाटील, अमित सर्जे, राजेंद्र वरंडेकर व सायबर पोलीस ठाण्याचे सुहास पाटील यांनी केली आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.